मित्रांनो, हे आहेत उंबराचे झाड. या झाडाचे आयुर्वेद शास्त्रात खूप महत्त्व व फायदे आहेत. अनेक रोग नष्ट करणारी किंवा व्रण, घाव, सूज आणि इतर रोग नाहीसे करणारी ही आयुर्वेद शास्त्रातील गुणकारी संजीवनी बुटी बुटी म्हणजे जीवन संजीवनी आहेत आपल्या हेल्थसाठी. हिंदू धर्मात असे मानले जाते की जिथे उंबर आहे तिथे दत्तगुरूचा वास असतो. म्हणून जुने बुजुर्ग लोक आजही उंबराची पूजा करतात. ग्रामीण भागात म्हणजे खेडे विभागात एक दोन तरी घरी उंबराचे झाड असतेच. याचे आध्यात्मिक आणि आयुर्वेदिक गुणधर्म जाणून या झाडाला कधीच कुणी तोडत नाही आणि याचे झाड लावावे लागत नाही. पक्ष्यांनी फळे खाऊन बिया टाकल्या तर कुठेही हे झाड उगवते. याच्या मुळाशी पाण्याचा स्रोत असते असे म्हटले जाते. जिथे उंबराचे झाड असते तिथे बोरवेल, विहीर आवर्जून खोदली जाते. गालाच्या विविध विकारावर उंबराचा चीक वापरला जातो. दाताला कीड लागली, दात दुखत असेल तर या झाडाची कोवळे पाने घ्या व एक कापराची वळी घेऊन कुटून घ्या व झालेले मिश्रण दाताखाली दाबून ठेवून लाळ खाली गळू द्या. लवकरच कीड बाहेर निघेल व दात दुखणे थांबेल. लहान मुलांचे गाल सुजले असेल तर त्यावर उंबराच्या चिकाचा जाड लेप लावा. यामुळे गालाची सूज कमी होईल. शरीरातील कोणत्याही भागावर गाठी आल्या असेल तर या गाठीवर उंबराचा चीक लावला तरी गाठ बसून तिचा निचरा लवकर होईल. लहान मुलांना परसाकळेच मध्ये आव पडत असेल तर उंबराचा चीक फक्त पाच सहा थेंब व खडी साखर एकत्रित करून खायला द्या. लगेचच आव थांबते. पोट साफ होत नाही. पोटात जुनी घाण तशीच साचून राहते. यामुळे आपल्या शरीरात अतिरिक्त उष्णता निर्माण होते व या उष्णतेने तोंडात फोड येणे, गळ्यात फोड येणे असे विकार होतात. अशा वेळी उंबराच्या पानावरील फोड वाटून त्याची चटणी करा. त्यात थोडीशी खडी साखर व मध घालून ज्याचे तोंड आले असेल त्याला ती चाटण्यात द्या. तोंडाची जास्त आग होत असेल तर दिवसातून दहा बारा वेळा ही चटणी चाटावयास द्या. अंगात कोणत्याही प्रकारची कडकी असेल तर उंबराची फळे रोज सकाळी खडी साखरेसोबत खाल्ल्याने किंवा उंबराच्या मुळ्याचे पाणी अंगाला लावल्याने अंगात कडकी राहत नाही. वारंवार तहान लागत असेल तर उंबराची साल किंवा कच्ची फळे खाण्यास द्या व वरून पाणी पिण्यास द्या. मग तेलकट खाण्याने किंवा तापामुळे तहान लागली असेल तरी याने थांबते.
डांग्या खोकला जाण्यासाठी उंबराचा चीक टाळूवर लावल्याने खोकला लगेच थांबतो. शरीरात गरमी असेल याला उपदंश असे सुद्धा म्हणतात. यावर उंबराची पिकली फळे पाण्यात उगाळून चाटायला द्यावे. मुतखडा म्हणजे किडनी स्टोन असेल तर तो पाडण्यासाठी कुठे उंबराचे जुने झाड असेल तर त्याच्या खोडाला सायंकाळी खाच द्यावी. त्याला अशी खाच पाडा की त्यातून रस झिरपला पाहिजे. खाचेखाली रात्रभर झाडाला भांडे लावून ठेवा. सकाळी उठल्यावर उंबराचा तो औषधी रसयुक्त पाणी काही दिवस नियमित प्या. किडनी स्टोनचा विकार होत नाही व असेल तरी हळूहळू खडा विरघळून जातील. फक्त नियमित हे पाणी पिले पाहिजे. हा उपाय जमत नसेल तर मूतखडा पाडण्यासाठी पुन्हा दोन तीन व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध आहे, ते पहा. लघवीला जड जड होत असेल, तिडीक मारून वेदना होत असेल, लघवीच्या जागेवर व्रण असेल तर उंबराच्या सालीचा काढा करून प्या. ही समस्या नाहीशी होईल. त्यासाठी चाळीस ग्रॅम उंबराची साल घेऊन एक लिटर पाण्यात टाकून उकळा. एक अष्टमांश काढा उरल्यावर त्यात खडीसाखर घालून दिवसातून दोन वेळा एक चमचा काढा घ्या. उष्णतेने येणाऱ्या कोणत्याही रोगात गोवर कांजिण्या असेल तरी उंबराचा काढा करून सकाळ संध्याकाळ एक छोटा चमचा घेतला तरी हे विकार नाहीसे होतील. मगाशी सांगितल्याप्रमाणे जुन्या उंबराच्या झाडाचे खोड कापून घ्या. त्यातून निघालेले पाणी म्हणजे रस पिल्याने पण उष्णतेचे विकार नाहीसे होतील. उंबर हे सर्व रोगाचा बाप आहे. जर तुम्ही उंबराचे सत्व करून रोज खाल तर तुम्हाला कोणताही रोग होणार नाही. त्यासाठी असे बनवा हे सत्व. पाच किलो उंबराची पाने स्वच्छ धुवून घ्या. नंतर ती चटणीसारखी बारीक वाटून घ्या. नंतर ही चटणी वीस लिटर पाण्यामध्ये टाकून उकळा. जोपर्यंत पाणी दहा लिटर शिल्लक राहत नाही तोपर्यंत उकळा व हे पाणी गाळून घ्या. त्यानंतर हे गाळलेले पाणी परत उकळा व दाट होऊ द्या. याला आयुर्वेदामध्ये रसक्रिया म्हणतात. या उंबराच्या सत्वाने नाडीव्रण, भगंदर, कोणत्याही प्रकारचा व्रण असो किंवा सूज असो नाहीसे होतील. मुक्का मार लागला असेल किंवा शरीरात नको त्या ठिकाणी अवघड जागी गाठ आली असेल, तसेच गंडमाळा, कंठमाळा यासारखा रोग असेल तर उंबराच्या सत्वाचे लेप लावल्यास वरून कापूस लावून पट्टी बांधल्यास या रोगाचा लवकरच निचरा होतो. या सत्वाची गोळी देखील अत्यंत गुणकारी आहे. तोंड आले असेल, तोंडात उष्णतेमुळे लालसरपणा व जखमा किंवा फोड आले असेल तर या सत्वाची गोळी तोंडात धरून चोका. यामुळे तोंडाचे उष्णतेचे विकार बरे व्हायला मदत होते. याशिवाय व्रणशोथ, मुकामार लागला, पापणी सुजली असेल, दाताच्या रोगावर, मूत्रविकारावर उंबरापासून बनवलेले औदुंबरामृत हे आयुर्वेदातील जीवन संजीवनी व गुणकारी औषध मानले जाते. ते आपण घरीच बनवू शकता. कसे तयार करायचे ते पाहूया. उंबराची चार किलो हिरवी कोवळी पाने स्वच्छ बारीक धुवून कुटून घ्या. ही पाने चौसष्ट लिटर पाण्यात टाकून उकळा, जोपर्यंत सोळा लिटर पाणी राहत नाही तोपर्यंत. नंतर झालेले द्रावण स्वच्छ कपड्याने एका मातीच्या मडक्यात किंवा लोखंडी भांड्यात गाळून घ्या. चोथा फेकून द्या व गाळलेला काढा पुन्हा विस्तवावर ठेवा. काढा अवलेहाप्रमाणे घट्ट झाल्यावर खाली उतरवून घ्या. थंड झाल्यावर या औषधात टाकणहालीचे चूर्ण पंचवीस ग्रॅम टाकून चांगले ढवळा व नंतर स्वच्छ बरणीत घालून ठेवून द्यावे. व्रणशोथ, मुक्कामार लागला, पापणी सुजली, दाताचे रोग व मूत्रविकारावर हा कल्प खूपच गुणकारी आहे. तुमची इच्छा असेल तर हे दोन्ही प्रकारचे कल्प मी तुम्हाला करून व्हिडिओ दाखवतो, पण तसे तुम्ही खाली जास्तीत जास्त कमेंट करून व व्हिडिओला लाईक करून कळवा. धन्यवाद.